माजी पोलीस पाटील दादा आहेत, ते पण इथं उपस्थित आहेत आणि तुम्ही सर्वजण गावातील मंडळी. हा काही राजकीय कार्यक्रम नाही. NP Kharje sir आणि सागर मोठे यांची निवड झाली म्हणून हा सत्काराचा छोटासा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. मी संजय थोरातांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी हा खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आयोजित केला. राजकारणाच्या पलीकडे जाऊन काहीतरी करणं हे सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं काम असतं आणि आज हा कार्यक्रम तसा वेगळ्या पद्धतीचा आहे. आरोग्य शिबिर सुद्धा घेणं महत्वाचं आहे, कारण पूर्वीची परिस्थिती वेगळी होती. आपल्या जुन्या माणसाला कुठला रोग व्हायचा नाही. एखाद्या गावामध्ये एखाद्याला कॅन्सर झालाय असं ऐकायला मिळायचं आणि ते 5-10 गावामध्ये त्या विषयाची चर्चा व्हायची.
चालू केलंय ना?
पण आता एका एका गावात 10-10 20-20 पेशंट आपल्याला मिळत आहेत.
स्टॉप नाही करायचं. स्टॉप नाही करायचं. हे काय पूर्ण दिसायचं आहेस.
आपल्या कोंडे अण्णांसारखा या गावातला जबाबदार माणूस, आपल्या सर्वांच्या वरती प्रेम करणारा माणूस किती 6 महिन्यामध्ये आपल्यातून निघून गेले. म्हणजे कितीतरी त्याला पर्याय नाही औषध पाणी करायचं. 6 महिन्यात कोंडे अण्णांची तब्येत इतकी खालावली की आपल्याला त्यामध्ये काही करता आलं नाही. म्हणून रोगांचं प्रमाण इतकं झालंय आणि निदान तर काही चेकअप केल्याशिवाय होत नाही. त्यामुळं 35-40 वय झालं का प्रत्येक माणसाने हे चेकअप करणं खूप गरजेचं आहे.
गिड्डा मागे सर इथं त्याच्या खांद्यावर हात
कारण जर किरकोळ काय आजार असला आणि ते लक्षात आलं तर त्याच्यावरती उपाय करता येतो, पण जर ती गोष्ट पुढे गेली तर आपल्याला काही पर्याय करता येत नाही. म्हणून अशी आरोग्य शिबिरं होणं ही खूप गरजेची आहेत. रक्तदान शिबिर सुद्धा आता आपल्या तालुक्यात बरीच मंडळी घेत आहेत. रक्तदान शिबिर पण होणं गरजेचं आहे, कारण सांगलीला कुठं विट्याला गेलं तर रक्ताच्या बाटल्या मिळत नाहीत. तिथं आपल्याला खूप प्रयत्न करावा लागतो. आणि आपण जेव्हा रक्तदान शिबिर घेतो तेव्हा त्यांनी आपल्याकडं ते सगळे कार्ड दिलेले असतात. मग नुसतं फोन करून सांगितलं तरी आपल्यातलं कोण गरीब पेशंट असेल तर त्याला तिथं लगेच सेवा उपलब्ध होऊ शकते. म्हणून दर 4-6 महिन्यातनं एखादं रक्तदान शिबिर होणं गरजेचं आहे. बाकीच्या गोष्टी बऱ्याच बोलण्यासारख्या आहेत, पण अजून 3 कार्यक्रम राजेवाडी, लिंगिवरे आणि पुजारवाडी दिघंचीच्या तिथं 3 कार्यक्रम इथून गेल्यानंतर आहेत. तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. NP सरांना आणि सागर तर इथं नाही, सागरचे वडील सर आहेत इथं, तुम्हालाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि नवीन मुलांना विनंती करतो की असं काहीतरी वेगळ्या पद्धतीचं करणं गरजेचं आहे. प्रशासकीय सेवेमध्ये जाणं या आपल्या गोरगरिबांच्या पोरांना खूप महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठीचं नियोजन, त्याच्यासाठीचं प्रोव्हिजन आपल्या सगळ्यांनी करावं. कालच मी डॉक्टर गावडे म्हणून आपले म्हसवडला असते आणि दुसरे एक 2-4 अधिकारी असे आम्ही काल बसून बैठक घेतली की आता इथलं पुढचं काम आपल्याला MPSC आणि UPSC साठी करावं लागेल.
पुणे, मुंबई आणि दिल्ली या ठिकाणी आपल्याला काही आपल्या गोरगरीब पोरांच्यासाठी काही व्यवस्था करता येते का, त्याची जबाबदारी घेणारे समाजामध्ये काही मंडळी आहेत, त्यांच्याशी संधान साधून त्यांच्याशी बोलून अशी काही व्यवस्था करता येते का, यासाठीचं नियोजन नवीन मुलांनी आता इथून पुढच्या काळामध्ये करावं. NP सरांनी जी आयडिया सांगितली, मुंबईमध्ये एक 3000 स्क्वेअर फुटाची इमारत आणि त्यामध्ये सुसज्ज असं, म्हणजे तिथं मुलगा गेला तर त्याचं एकदम मन कुठेही विचलित होऊ नये अशा पद्धतीचं एक ग्रंथालय, अशा पद्धतीची एक लायब्ररी तिथं करणं खूप गरजेचं आहे. आणि त्या लायब्ररीला ठराविक फी ठेवून, फुकट म्हटलं तरी त्याची किंमत राहत नाही, ठराविक फी ठेवून तिथं मुलांची सोय करणं हे खूप गरजेचं आहे. निश्चितपणे काहीतरी परिवर्तन होऊ शकतं. कारण बिहारची जर यादी बघितली UPSCतली तर 1000 पेक्षा जास्त मुलं बिहारची त्या यादीमध्ये येत आहेत. आणि आपल्या राज्यामध्ये जेवढे कलेक्टर, जेवढे SP आहेत ते बाहेरच्या राज्यातले आहेत, त्यामध्ये आपल्या राज्यातली फार कमी माणसं आहेत. आणि ते कोण तहसीलदार झालाय त्याचा प्रांत होतोय, त्याचा प्रांत झाला का परत कलेक्टर होतोय, असं ते हळूहळू जात आहे. पण डायरेक्ट केडरमधून, IAS केडरमधून येणारी खूप मुलं कमी आहेत आणि त्यामध्ये आपल्यातली मुलं जाऊ शकतात. मला वाटतं आपले डॉक्टर सचिन मोठे ते UPSCचा अभ्यास करतायत दिल्लीला, आणि त्यासाठीची व्यवस्था आपण सगळ्यांनी करावं. आपल्या घरातलं पोरगा आमदार व्हायला अडचण आहे तर आपल्या घरातला पोरगा तहसीलदार होऊ शकतो आणि ते आपल्या हातात आहे. त्यामुळं आपण त्या सगळ्या व्यवस्थेवरती सगळ्यांनी लक्ष द्यावं अशी कळकळीची विनंती करतो. हा सत्कार एवढ्या चांगल्या पद्धतीनं छोटेखानी सत्कार इथं घेतला त्याबद्दल संजय थोरात आणि त्यांचे सर्व टीम यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आज तारीख आहे 28, 2 दिवसानंतर आणि आपल्या रंगत चालू होणार आहे, तेव्हाही आपल्या इथं व्यासपीठ होईल. गावातल्या लोकांना तेव्हा विनंती करण्यासाठी येणार आहे, कोण रुसलंय, कोण फुगलंय, कोण काय बघत नाही, कोण काय आमचं चुकलंय, अशा ज्या गोष्टी काय असतील त्या आपण सगळे रुसवे फुगवे काढून आपण त्या विषयावरती नंतर बसू. हा तो विषय नाही. जेवणाची सोय सुद्धा केलेली आहे, त्यामुळे कुणी सुद्धा जाऊ नये मी सोडून, बाकी सगळ्यांनी जेवण करून जावं अशी मी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.